गळीत हंगाम 2022-23 मधील अतिरिक्त ऊस दर ₹100प्रमाणे दसऱ्याच्या पूर्वी श्री दत्त कारखान्याच्या सर्व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात अदा करीत असल्याची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडून प्रस्ताव मान्यतेनंतर लगेचच ही कारवाई करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. गणपतराव पाटील पुढे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी खाजगी साखर कारखाने, आंदोलक संघटना आणि प्रशासन यांच्यामध्ये या संदर्भात झालेल्या चर्चेमध्ये मागील हंगामातील सन 2022-23 शेतकऱ्यांना ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प्रति मेट्रिक टन रुपये 3000पेक्षा कमी दिलेला आहे त्यांनी रुपये 100 व ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प्रति मेट्रिक टन रुपये 3000पेक्षा जास्त दिलेला आहे त्यांनी रुपये 50 अतिरिक्त देणे याबाबत निश्चित केलं होतं. याबाबतचा अतिरिक्त ऊस दराचा प्रस्ताव साखर कारखान्यांनी शासनाकडे तात्काळ सादर करावा. पुढील 2 महिन्यात त्यास मान्यता देण्याचं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांना दिलेलं होतं. तसेच 2 महिन्यानंतर वरीलप्रमाणे अतिरिक्त ऊस दराची रक्कम शेतकऱ्यांना साखर कारखानदारांनी देण्याचं ठरलं. त्या अनुषंगाने श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याने आपला प्रस्ताव दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी शासनास सादर केला होता. त्याप्रमाणे प्रति मेट्रिक टन 100 रुपयेप्रमाणे अतिरिक्त ऊस दर श्री दत्त कारखाना दसऱ्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना देणार आहे. दत्त कारखान्याने आतापर्यंत शेतकरी सभासदांचे हित जपण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत. यापुढेही शेतकरी हिताला प्राधान्य देऊन काम करण्याची आमची भूमिका कायम ठेवणार असल्याचं गणपतराव पाटील यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.